एकीकडे सततच्या मुसळधार पावसाने मुंबईची दैना झालेली असताना त्याच पावसाने मुंबईकरांवर आता कृपा केलेली आहे. कारण मुसळधार पावसाने मुंबईतल्या तलावांमध्ये आठ वर्षांच्या विक्रमी साठ्याची भर पडली आहे. पुढच्या सप्टेंबरपर्यंत पाण्याची चिंता तर मिटलेली आहेच. मुंबईतल्या तलावांची साठवण क्षमता चौदा लाख दशलक्ष लिटर असून ही पातळी कधीच त्यांनी ओलांडली आहे. मोडक सागर, तानसा, विहार, तुळशी, मध्य वैतरणा हे तुडुंब भरून वाहतात. माधवी देसाई आपल्याबरोबर आहे. माधवी, मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी आणली आहे या पावसाने.
प्राजक्ता, अगदी बरोबर आहे. मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची अशी बातमी आहे, कारण पाणी साठ्याने मुंबईतल्या तलावाच्या पाणी साठ्याने तब्बल आठ वर्षांचा हा उच्चांक गाठलेला आहे. कारण गेल्या आठ वर्षात कधीही इतकं पाणी या तलावांमध्ये साठलं नव्हतं. सगळे तलाव आता ओसंडून वाहू लागलेले आहेत. यावर्षी चौदा पॉईंट पस्तीस दशलक्ष लिटर एवढा पाणीसाठा मुंबईच्या तलावांमध्ये आता साठलेला आहे आणि ही गेल्या आठ वर्षातली सगळ्यात उच्चांक अशी आकडेवारी आहे.
हम्म.
सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात तसा पाऊस खूपच कमी झाला होता, त्यामुळे असं वाटत होतं की कुठेतरी हे तलाव भरणार नाहीत. मात्र या दोन तीन दिवसात जो अतिशय मुसळधार पाऊस मुंबईत झालेला आहे, मुंबईच्या ज्या तलाव क्षेत्रात झालेला आहे, त्यामुळे हे तलाव आता ओसंडून वाहू लागलेले आहेत. त्यामुळे मुंबईकरांची या वर्षभरातली जी पाण्याची चिंता आहे ती आता पूर्णपणे मिटलेली आहे. फक्त तीनशे पासष्ट नाही तर तीनशे पंच्याऐंशी दिवस पुरेल इतका इतका पाणीसाठा जो आहे तो मुंबईच्या सगळ्या तलावांमध्ये साठलेला आहे. प्राजक्ता.
माधवी, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.